कोकणी माणूस आपल्या घरापासून कितीही लांब असला तरी शिमगोत्सवासाठी त्याची पावलं आपोआप गावाकडे वळतात. सामान्य चाकरमान्यांपासून राजकारण्यांपर्यंत शिमगोत्सवात कोकणाकडे धाव घेतात. एरवी गावाकडे कमी प्रमाणात येणाऱ्या चाकरमानांचा उत्साह मात्र शिमगोत्सवात शिगेला पोहोचलेला असतो. त्यामुळे या काळात चाकरमानी मोठ्या प्रमाणावर कोकणात दाखल होत असतात. होळी तोडून तिची विधिवत पूजा, त्यानंतर होम पेटवण्यात येतो आणि प्रथेप्रमाणे देवाच्या पालख्या सहाणेवर नाचवून मग त्या घराघरात फिरू लागतात. प्रत्येक घरात त्यांचं स्वागत सडा सारवण करून त्यावर रांगोळ्या घालून मोठ्या उत्साहात केलं जातं. आपल्या विविध देवांच्या पालख्या खांद्यावर नाचवत चाकरमानी उत्साहात त्यांचं स्वागत करत असतात. मग आता तो सर्वसामान्य माणूस असो किंवा राजकारणातली बडी असामी असो, ते देखील आपली पदं विसरून या पालखी सोहळ्यात सामील होत असतात. या शिमगोत्सवात राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी देखील विविध शिमगोत्सवांना भेटी दिल्या. आपल्या पालीगावच्या शिमगोत्सवात सहभागी होत त्यांनी ढोल वाजवण्याचा आनंद लुटला. त्यांचे बंधू किरण सामंत यांनीही पालखी सोहळ्यात सहभागी होत भैरीदेवाची पालखी डोक्यावर घेऊन नाचवली. गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनीही आपल्या तुरंबव गावात शिमगोत्सवात सहभागी होऊन ग्रामदेवतेची पालखी खांद्यावर घेऊन नाचवली. तर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी खेड तालुक्यातल्या जामगे इथल्या गावी ग्रामदेवतेची पालखी नाचवली. एकूणच कोकणी माणूस जगात कुठेही असला तरी शिमगा सणासाठी कोकणात हजेरी लावतोच.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.